वादग्रस्त पोलीस अधिकारी अर्जुन घोडे पाटील याची गांधीनगर पोलीस स्टेशनमधून कंट्रोल रूमला करण्यात आली बदली. JUNNAR TIMESचे संपादक संदीप उत्तरडे यांनी केलेल्या पाठपुराव्याला आले यश. वादग्रस्त सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन घोडे पाटील पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथील पोलीस ठाण्यामध्ये प्रभारी पदावर कार्यरत असताना पत्रकारांनी वरिष्ठांकडे केलेल्या तक्रारीचा राग मनामध्ये धरून खोटे गुन्हे दाखल करण्याचा सपाटाच त्यांनी लावलेला होता. वडगाव कांदळी येथील एका कंपनीमध्ये 3 मजुरांच्या मृत्यू प्रकरणात कंपनी मालकाला वाचवण्यासाठी गुन्हा नोंद करण्यास टाळाटाळ केल्याप्रकरणी पोलीस तक्रार प्राधिकरणाने घोडे पाटील यांच्या विरोधात गंभीर कारवाईची शिफारस केलेली होती. त्यातच एका गुन्ह्यामध्ये फिर्यादीला मदत करतो असे सांगत तब्बल 5 लाख रुपयांच्या लाच मागितल्यावरून अर्जुन घोडे पाटील याला अटक करण्यात येऊन त्याला जेलची हवा देखील खावी लागली होती. याबाबत तत्कालीन पोलीस अधीक्षक श्री संदीप पाटील यांनी घोडे पाटील याला निलंबित केलेले होते. असे असताना देखील घोडे पाटील याला कोल्हापूर येथील गांधीनगर पोलीस ठाण्याचा चार्ज देण्यात आलेला होता. याबाबत JUNNAR TIMESचे संपादक संदीप उतरडे यांनी केलेल्या तक्रारीची दखल घेत घोडे पाटील यांच्याकडून गांधीनगर पोलीस ठाण्याचा पदभार काढून घेण्यात येऊन कंट्रोल रूमला त्यांची बदली करण्यात आलेली आहे. JUNNAR TIMES, Kolhapur.